ही कोलंबी बिर्याणी खूप कमी वेळात कमी साहित्यामध्ये घरच्या घरी मी कशी बनवलेली आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी माझ्या घरी कोलंबी बिर्याणी बनवत आहे. तर ती मी माझ्या घरी कशी करते ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. बाजारातून छान कोलंबी आणली, खाडीची कोलंबी आहे, तुम्ही बघू शकता. तर तिला आता स्वच्छ करून घेते, साफ करून घेते. साफ करताना मी कोलंबीवरचा जो कवच आहे तो काढून घेत आहे. छान असा कवच काढून घ्यायचे, तिचे पाय काढून घ्यायचे आणि मध्ये चाकूने असं कट मारून तिचा जो वरचा दोरा असतो, वर वरचा व आतला जो ब्लॅक कलरचा धागा असतो तो आपण काढून घ्यायचा, म्हणजे ती स्वच्छ क्लीन होत होते छान. साधारण पाचशे ग्राम कोलंबी आहे, म्हणजे अर्धा किलो कोलंबी आहे ही. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. साफ करण्यापासून ते छान बिर्याणी कोलंबीची बनवण्यापर्यंतचा व्हिडिओ आहे, स्किप नका करू, पूर्ण बघा, तुम्हाला ह्या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना व्हिडिओ बघण्याच्या नादात तर जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची बेल वाजवा, नाहीतर तुम्ही विसरून जाणार. तर आता ही साफ केलेली कोलंबी छान एक ते दोन वेळा भरपूर पाण्यामध्ये स्वच्छ धुवूनही घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता बेसिनचा नळ फास्ट होता आणि नलाखाली मी स्वच्छ कोलंबी धुवून घेत आहे. धुवून घेतल्यानंतर जास्तीचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. ताटामध्ये स्वच्छ क्लीन कोलंबी घ्यायची आहे. आता ह्या कोलंबीसाठी आपल्याला एक बिर्याणीसाठी मसाला बनवायचा आहे. खूप साधा मसाला आहे पण वेगळ्या पद्धतीचे असे दोन मसाले बनवायचे आहेत. सो मी तुम्हाला दाखवते. सुकं खोबरं घेतलं आहे, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, हिरवी कोथिंबीर, ह्या सगळ्याला आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन पेस्ट बनवायच्या आहेत आहेत आपल्याला, त्या ते म्हणजे टॅमॅटो आणि कांद्याची पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट आणि हा आपला हिरवा मसाला, कढीपत्ता आणि हे कांदे. इथे तुम्ही पाहू शकता मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि इथे मी साध्या राईसचा भात मोकळा करून घेतला आहे, म्हणजे जो असा सुटसुटीत झाला आहे. पण ते तांदूळ घेताना बारीक घ्यायचे ही काळजी घ्या. आता गॅसवरची कढई छान तापली आहे, गरम झाली आहे आणि त्यामध्ये मी चार मोठे चमच तेलाचे घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहिलं कोलंबी रेडी करण्याआधी मी भात तयार करून घेतला आहे आणि आता कढईमध्ये तेल घातल्यानंतर तेल छान तापल्यानंतर कढीपत्त्याची फोडणी दिली आहे. म्हणजे कढीपत्ता आता छान तडतडला आहे. कढीपत्ता तडतडल्यानंतर त्यामध्ये तीन मोठे म्हणजे असे मीडियम साईजचे कांदे मी बारीक चॉप केलेले होते आणि ते आता तेलावरती छान गोल्डन मऊ होईपर्यंत शिजून घेणार आहे.
कांदे शिजल्यानंतर त्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट ॲड करते. दोन चम्मच पेस्ट घेतलेली आहे आणि ती तेलावरती आधी मी छान शिजून घेणार आहे, मस्त परतवून घेणार आहे. लगेच दुसरे मसाले आपल्याला ॲड करायचे नाही आहेत. आधी अद्रक लसूणची पेस्ट छान तेलावरती शिजून घ्यायची आणि त्यानंतर टॅमॅटो आणि कांद्याची पेस्ट ॲड केलेली आहे, तीही तेलावरती मी छान शिजून घेणार आहे. प्रत्येक पेस्ट आपल्याला एक अर्धा मिनटं तरी अशी छान तेलावरती शिजवून घ्यायची आहे. तर आपण आता ॲड करणार आहोत तयार केलेल्या हिरव्या मसाल्यामधले दोन चम्मच घेतलेले आहे मी. बाकी मसाला मी माझ्या दुसऱ्या भाजीसाठी साईडला ठेवून दिला आहे. तर दोन चम्मच पुरेसा आहे, जास्त मसाल्याचा वापर मी करणार नाही आहे. आता हा घरचा मसाला आहे तो मी एक चम्मच वापरत आहे, कारण की आमचा मसाला मीडियम आहे, तिखटही मीडियम आहे, सो जास्त मला वापर वापरायची गरज नाही. एक चम्मच मोठा एक चम्मच पुरेसा आहे. त्यानंतर हळद ॲड केली, दोघांनाही छान तेलावरती मी परतवून घेतलं आणि त्या मसाल्याला छान शिजल्यानंतर मी आता कोलंबी ॲड करत आहे. कोलंबीलाही आपण ह्या मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायचे आहे. तुम्हाला जास्तच तिखट हवं असेल तर तुम्ही आणखी मसाला वाढवू शकता भाजीमध्ये. आम्हाला एवढंच आवडतं, सो आम्ही मीडियमच ठेवतो, म्हणून आम्हाला एक चम्मच पुरेसा होतो. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केले आणि पुन्हा छान परतवून घेतले. त्यानंतर कोकम ॲड केले. कोकम मी एकच एकच कोकम घेतला आहे, जो मोठा होता त्याला असं तोडून टाकलं आहे. आता आपल्या कोलंबी बिर्याणीचा जो बेस होता तो रेडी झालेला आहे. त्यामध्ये आता आपण पाणी ॲड करणार आहोत. तर पाणी म्हणजे मी मसाला बनवलेल्याच वाट्या ज्या आहेत त्याच्यामध्ये पाणी ॲड करून ते असं धुवून घेऊन एकत्र करून तेच पाणी मी ॲड केले. जसं कांद्या आणि टॅमॅटोची पेस्ट करताना, अद्रक लसूणची पेस्ट करताना, हिरव्या मसाल्याची पेस्ट करताना तेच पाणी मी त्याच्यामध्ये ॲड केले. आपल्याला जास्त पाणी नाही ठेवायचं, कारण आपल्याला कालवण नाही करायचं आहे, रस्सा नाही करायचा आहे, आपल्याला ग्रेव्ही करायची आहे. सो अर्धा ते एक कप पाणी पुरेसं आहे ते शिजण्यासाठी. तुम्ही बघू शकता एक चार ते पाच मिनटामध्ये आपलं आपली ग्रेव्ही रेडी आहे. झाकण लावून चार ते पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता वाफेवर छान ग्रेव्ही आपली झालेली आहे, कोलंबी आपली शिजलेली आहे. त्यानंतर आपण त्या ग्रेव्हीवरतीच गॅसच्याच आच आपली मंदच आहे, आधीही मंद होती चार ते पाच मिनटासाठी आणि आताही मंदच आहे, फास्ट गॅस करायचा नाही आहे. त्यावरती मी मोकळा भात पसरवून घेत आहे, जो की असा जिरा राईस आहे, छोटा भात आहे, छान झालेला आहे, फुललेला आहे. त्याला मी छानपैकी कढईवर पसरवून घेत आहे. तुम्ही बासमती राईसचा वापर करू शकता, तीही छान होतेच, पण मला हा राईस खूप आवडतो. माझ्या फॅमिलीमध्ये सगळ्यांनाच हा राईस आवडतो, सो आम्ही ह्याचाच वापर करतो. तुम्हीही करत अस नसणार, साधा राईस वापरत नसणार तर एकदा ट्राय करून बघा, साधा राईसचा वापर करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता छान हिरवी कोथिंबीर बारीक धुवून चिरून घेतलेली मी ती राईसवर छान पसरवून घेतलेली आहे. आणि आता पुन्हा आपल्याला एक दोन मिनटासाठी, दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला ह्याच्यावरती झाकण लावून द्यायचं आहे. म्हणजे जी ग्रेव्हीची जी स्टीम निघेल ती भातावर अशी मिक्स होईल आतून आणि कोथिंबीरचा सुगंध हा सगळं एक होईल. सो आपल्याला आता हे झाकण लावून एक दोन ते तीन मिनटासाठी फक्त ठेवून द्यायचं आहे. नीट लक्षात घ्या, गॅस मंद आचेवरच असावा, फास्ट नसावा, नाहीतर तुमची बिर्याणी जळून जाईल, स्मेल येईल, सो बिघडेल रेसिपी. सो मंद आचेवर असावं. आता इथे तुम्ही पाहू शकता छान आपला असा बिर्याणी राईस रेडी आहे कोलंबीचा, छान सुगंध येत आहे. आता मी त्याला मिक्स करत आहे. हा छान बेत आमचा गटारीचा होता, तोही ब्लॉग मी पोस्ट केला आहे, तोही तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणार आहे, तो ब्लॉगही तुम्ही बघा. आम्ही पापलेट आणि प्रॉन्स बिर्याणी, कोलंबी भात हा बिर्याणी केला होता, तर तीही व्हिडिओ बघा, आमचा पूर्ण व्लॉग बघा, खूप गमतीशीर आहे. खूप छान हा डे आम्ही एन्जॉय केला सगळ्या फॅमिलीने. तर बासमती राईस न वापरता साधा राईस, म्हणजे आमचे तांदूळ हे बारीकच असतात, आई असे बारीक तांदूळ आणते, काहीतरी sixty five rupees K G आहेत ते, म्हणजे पासष्ट रुपये किलो आहेत असे, पासष्ट, आई पासष्ट ना, पासष्ट. तर त्यांचा असा भात मस्त, राईस असा मस्त बारीक होतो. तर मी बिर्याणीसाठी पण ते वापरते, म्हणजे नेहमी मी बासमती वापरत नाही, मला बासमती तांदळांचा आवडत नाही, हे अश ह्या तां बारीक तांदळांची बिर्याणी आवडते. तर मी कोलंबी राईससाठी, कोलंबी बिर्याणीसाठी पण हेच रा राईस वापरते. तर खूप छान झाला आहे, असा घमघमाट असा सुगंध सुटला आहे कोलंबी राईसचा आणि आम्हाला भूक लागलेली आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा. खूप साध्या सरळ सोप्या पद्धतीने ही बिर्याणी होते आणि खूप अप्रतिम लागते. तुम्ही पण असेच करताय का ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा माझी ही व्हिडिओ नुसते बघत राहिला असाल पण जा आणि बेल बेल आयकॉनची बेल वाजवा, कारण नेक्स्ट व्हिडिओ व्हिडिओचं नोटिफिकेशन येण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ खूप छान छान येणार आहेत त्यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझी रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि करूनही बघा, खूप छान होते. तर माझा हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye bye, thanks for watching.